तर ऑल राईट मित्रांनो, आणखी एका नवीन आणि शानदार व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं आणखी एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजकालच्या लोकल मार्केटमध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या केबल मिळतात. एक जी चीप केबल असते, दुसरी जी असते ती रिअल ब्रँडेड केबल असते. जी चीप केबल असतील त्याची जी प्राइस आहे ना ती ऑब्व्हियसली कमी असते, 60-70 रुपये असते. काय काय ठिकाणी तर 50 रुपयाला तुमची जी टाईप सी केबल आहे ना ती पण तुम्हाला मिळते. आणि जी ब्रँडेड केबल असते ती थोडीशी जास्त महाग असते, 200-300 रुपये त्याची जी प्राइस असते ती असते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला जी ब्रँडेड केबल असते ती ऑलरेडी तुमच्या स्मार्टफोनच्या इनबॉक्समध्ये दिलेली असते. पण ती खराब झाल्यानंतर तुम्ही जेव्हा लोकल मार्केटमध्ये जाता तेव्हा तुम्ही कोणती केबल तुमच्या स्मार्टफोनसाठी घेता ते महत्त्वाचं असतं. जी चीप केबल असते ती तुमच्या स्मार्टफोनला वेगवेगळ्या प्रकारे डिस्ट्रॉय करते आणि जी ब्रँडेड केबल असते ती खरं तुमच्या स्मार्टफोनसाठी बनलेली असते. कारण की ना तो जो तुमचा खरा IC आहे, जो स्मार्टफोनला करंट लागतो, जो स्मार्टफोनला ज्या व्होल्टेजची गरज असते ना, तो जो सगळा करंट आहे, व्होल्टेज आहे, तो खऱ्या ब्रँडेड केबलमध्ये असतो. चीप केबलमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा करंट मिळत नाही, IC मिळत नाही आणि जो स्मार्टफोनला व्होल्टेज पाहिजे तोच मेन मिळत नाही तुम्हाला चीप केबलमध्ये. ती जी कांडी आहे, ती जी वायर आहे त्याचीच फक्त तुम्हाला प्राइस दिली जाते, जे की 50-100 रुपये असते. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा बघू की जे ब्रँडेड केबल्स आहेत त्या कसं काय ब्रँडेड असतात. त्या ती जी केबल आहे ती तुम्हाला 300 ते 400 रुपयाच्या दरम्यान मिळते आणि हायेस्ट जर का केबल बघितली तर 3 ते 4 हजार रुपयापर्यंत पण असते. पण आपण मिड रेंजचे घेऊ, 400 ते 500 रुपयाची जी केबल आहे ती मिड तुम्हाला मिळते लोकल मार्केटमध्ये. ती जी 350 ते 400 रुपयाची जी केबल असते ना त्यामध्ये तुम्हाला रिअल IC मिळतो, जो स्मार्टफोनपर्यंत करंट जायला मदत करतो. त्या केबलमध्ये तुम्हाला करंट मिळतो, व्होल्टेज मिळतो, जो स्मार्टफोनला खरंच पाहिजे असतो ते सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या रिअल ब्रँडेड केबलमध्ये मिळतात. आणि ते जे केबल्स आहेत ते तुमच्या स्मार्टफोनसाठी खरंच योग्य असते आणि थोडीशी जास्त महाग असते, पण तुमच्या स्मार्टफोनला साईड इफेक्ट काहीच येत नाही, स्मार्टफोनच्या परफॉर्मन्सला कोणत्याही प्रकारे इफेक्ट करत नाही, बॅटरी कोणत्याही प्रकारे ड्रेन करत नाही. म्हणजे ती जी केबल आहे ती खरंच तुमच्या स्मार्टफोनसाठी बनलेली असते. आणि जर का आपण चीप केबलचे साईड इफेक्ट बघितले ना, ते जे चीप केबल्स आहेत ती तुम्ही घरी आणता, त्यानंतर त्या चीप केबलला यूज करता स्मार्टफोनला, पण त्यानंतर जो खरा साईड इफेक्ट आहे तो स्टार्ट होतो. म्हणजे की 2-3 महिन्यानंतर जर का तुम्ही डेली वगैरे यूज केला त्या चीप केबलला, त्यानंतर 2-2.5 महिन्यानंतर तुमच्या स्मार्टफोनला साईड इफेक्ट व्हायला सुरू होतो. म्हणजेच की जर का तुम्ही डेली यूज करत असाल तर स्मार्टफोनची जी बॅटरी ना ती गरम व्हायला लागते, स्मार्टफोनची जी बॅटरी ती ड्रेन व्हायला लागते. म्हणजेच की चीप केबलला यूज करून तुमच्या स्मार्टफोनला भरपूर जास्त धोका आहे. आणि असं होत नाही की लगेच चीप केबलला तुम्ही यूज केला आणि तुमचा जो स्मार्टफोन आहे तो स्फोट होतो किंवा स्मार्टफोन डिस्ट्रॉय पूर्णपणे होतो, असं होत नाही. पण स्मार्टफोनच्या प्रत्येक फीचरला वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम येतात, बॅटरी वगैरे ड्रेन होते, स्मार्टफोनचा परफॉर्मन्स कमी व्हायला लागतो. आणि हा ही जी गोष्ट आहे ती 100% खरी आहे की चीप केबलला यूज करून तुमच्या स्मार्टफोनची जी बॅटरी आहे ती गरम व्हायला लागते आणि परफॉर्मन्स 100% तुमचा कमी व्हायला लागतो चीप केबलला यूज करून. असं का होतं? कारण की ना त्या चीप केबलमध्ये ना तुम्हाला काहीच नसतं मिळालेलं. लाईक ती जी कांडी आहे ना, ती जी वायर आहे त्याचीच प्राइस तुमच्याकडनं फक्त घेतलेली जाते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा IC नसतो, IC असतो तो पण फेक असतो. ते सांगणं ऑल ओव्हर हेच आहे की म्हणजे स्मार्टफोनला ज्या प्रकारची गरज आहे ना तेच तुम्ही यूज करा. ज्या चीप केबल्स असतात ते नका यूज करू, ज्या ब्रँडेड केबल्स असतात ना त्याच यूज करा. कारण की तुमचे जे स्मार्टफोन आहे ना ते आजकालचे भरपूर जास्त महाग आहेत, 20,000चे आहेत, 25,000 रुपयाचे आहेत. म्हणजेच की स्मार्टफोन आहेत ते भरपूर चांगले आहेत, त्याला या लोकल मार्केटच्या केबलने यूज करून खराब करू नका. थोड्याशा पैशासाठी तुमच्या जे स्मार्टफोन्स आहेत महागडे महागडे त्याला खराब करू नका 50-100 रुपयासाठी. तर तुम्ही 300-400 रुपये जरा एक्स्ट्रा घाला आणि स्मार्टफोनला जे पाहिजे तेच स्मार्टफोनला द्या. स्मार्टफोन जे आहेत ते भरपूर जास्त फ्लॅगशिप आणि महाग असते. लोकल मार्केटच्या चीप केबलला यूज करून खराब करू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑल ओव्हर हेच सांगायचं होतं. होप मित्रांनो तुम्हाला हा जो व्हिडिओ होतो नक्कीच आवडला असेल. जर का आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ होतो जास्त आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की तुमची हेल्प होईल. तर भेटूयात असंच नक्की व्हिडिओ कॉन्टेंटसोबत. तोपर्यंतसाठी नक्की लक्षात ठेवा आपल्या भावाला. Tata, bye bye.